कुठे नेऊन ठेवलात महाराष्ट्र माझा, असा सवाल विचारत महाराष्ट्रातील जनतेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार हद्दपार करून भाजप आणि शिवसेनेचं सरकार दोन हजार चौदा साली आणलेलं होतं. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस जवळपास अकरा वर्षाचा कालखंड आहे. यामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस इतका काळच महाविकास आघाडीचा होता, तर त्यानंतर त्याआधी आणि नंतर मात्र भाजप कंटिन्युअसली या बा महाराष्ट्राच्या सत्तेवरती आहे. या कालखंडात Devendra fadnvis यांच्याकडेच गृहमंत्रीपद आहे. आज महाराष्ट्राची अवस्था काय आहे? दोन हजार चौदा साली कुठे नेऊन ठेवलात हा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र माझा, असं जे फडणवीस विचारत होते त्यांनी कुठं नेऊन नेमका महाराष्ट्र ठेवलेला आहे हे विचारण्याची आज वेळ आलेली आहे असं वाटत आहे. या राज्यात कधी नव्हे ते इतका द्वेष पसरलेला आहे. लोकांना सण साजरा करताना सुद्धा भीतीचं सावट असल्यासारखी परिस्थिती जाणवते. इतका तणाव सोशल मीडियावरही दिसतोय आणि ग्राउंडवर सुद्धा दिसतोय. हिंदू मुस्लिम हे वैरत्वाची भावना झाल्यासारखी परिस्थिती या महाराष्ट्रात यापूर्वी कधी झाली नव्हती, तेवढी वाईट परिस्थिती आज रोजी झालेली आहे. अशा गोष्टी कुठेतरी बाहेरच घडतात, उत्तर प्रदेश, बिहारमध्ये किंवा इतर उत्तरेच्या राज्यात घडतात असं वाटत होतं, मात्र आता ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. महाराष्ट्रात देखील हे सगळं आता हळूहळू नॉर्मल होत चाललेलं आहे आणि त्यामुळे कुठंही महाराष्ट्र ह्या सर्व घटनेत मागं आहे असं वाटत नाही. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, अनेक लोकांच्या अनेक समस्या आहेत, पण मूळ समस्या एकदम बाजूला पडलेल्या आहेत आणि लोकांच्या प्रायोरिटीवर किंवा माध्यमांच्या प्रायोरिटीवर आणि मंत्र्यांच्या प प्रायोरिटीवर कोणते विषय आहेत? halal की zatka, halal mutton जी slot slaughtering meat slaughtering method आहेत, halal आणि zatka हे प्रकार आहेत, त्याला परत धर्माशी जोडून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील जबाबदार असणारे मंत्री निलेश nitesh rane हे राणे मटणाच्या प्रकारावरून धर्माधर्मात भांडणं लावत आहेत. त्या मटणासाठी सर्टिफिकेट देण्याचं जाहीर केलेलं होतं, zatka मटणासाठी halal halal mutton खाऊ नका, ते मुस्लिम मुसलमानांचं आहे, मुस्लिम पद्धतीचं आहे, असा प्रचार प्रसार काही मंडळींच्याकडून करण्यात आला.
याचाच अर्थ कुठंतरी या महाराष्ट्रात जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, गांभीर्याने ज्या मुद्द्यांना घ्यावं लागणार आहे ते मुद्दे बाजूला राहिलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर देखील मंत्री जे मंत्री जबाबदार आहेत त्यांच्याकडून अशा काही गोष्टी होत आहेत ज्या धार्मिक द्वेष उन्माद वाढवत आहेत आणि लोकालोकातील अंतर वाढवत आहेत, जेणेकरून ह्या देशामध्ये किंवा ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या समस्या आहेत त्यांची जाणीव लोकांना होऊ नये असाच हा प्रयत्न आहे. त्यामुळे महाराष्ट्र इथंपर्यंत येऊन राहिला आहे. दुसरी गोष्ट, न्याय न्यायालय न्यायालयांकडून न्याय मागणे ही एक लोकांची अपेक्षा असते. मात्र मंत्री manikrao kokate हा मंत्री, या मंत्र्याला शिक्षा झाली, त्या शिक्षेला आता स्थगिती वगैरे दिली, मात्र हे ही जी स्थगिती दिली ते देताना न्यायालय म्हणतं की निवडून जर manikrao कोकाटेंना अपात्र केलं किंवा शिक्षा दिली तर त्यांच्या मतदारसंघात विधानसभा निवडणूक परत घ्यावी लागेल आणि त्याचा खर्च जनतेला उचलावा लागेल. जनतेच्या खर्चाची चिंता ह्या न्यायाधीशाला पडलेली आहे. ते निरीक्षण नोंदवताना न्यायाधीशांनी असं म्हणणं मांडलेलं आहे. आणि ह्याच वेळी manikrao kokate यांना ज अपात्र जर केलं तर विधानसभेचा जो खर्च होतोय तो न्यायाधीशाच्या जीवाला लागला. न्यायाधीशाच्या जीवाला जर इतकंच तो खर्च लागत असेल तर त्याने सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. जनतेच्या पैशाचा का उगाच म्हणजे गैरवापर करायचा? जनतेचा पैसा ह्या न्यायाधीशांना देखील नोकरीवरती राहून वाया घालवू नये असा न्याय देण्यापेक्षा कुठंतरी भाजपाला जॉईन हो किंवा आणखी कुणाला तरी जॉईन हो आणि आपली रोजंदारी चालव, आमच्या जनतेच्या पैशातून तुझा पगार घेऊ नकोस असं सांगायची वेळ आलेली आहे. दुसऱ्या बाजूला इतिहासाचं विकृतीकरण म्हणा किंवा आणखी काही गोष्टी तरी सर्रास सुरू आहेत. त्यामध्ये जो फडणवीसांचा निकटवर्तीय आहे, मात्र फडणवीस त्याच्याबद्दल म्हणतात की हा माणूस चिल्लर आहे, असा तो कोरटकर. आता ह्या कोरटकरानं जे काही संभाषण केलं, इतिहास अभ्यासक जे आहेत indrajit sawant त्यांच्याबरोबर जे काही वक्तव्य केलं ते कुठंही म्हणजे तो जर कोरटकर मुस्लिम असता तर आज महाराष्ट्रात काय परिस्थिती असतं हे डोक्याच्या बाहेरची गणित आहे. दुसऱ्या बाजूला rahul solapurkar राव ह्या लोकांना अटक करण्याऐवजी ह्या महाराष्ट्राच्या गृह खात्यानं त्यांना पोलीस संरक्षण दिलेलं होतं. कोरटकर फरार व्हायच्या आधी त्याला पोलीस संरक्षण देण्यात आलेलं होतं. राहुल सोलापूरकरला अजून सुद्धा सुरक्षा आहे.
याचाच अर्थ कुठंतरी शिव शिवछत्रपतींचा अपमान करणाऱ्यांना पाठीशी घातलं जातंय. जर इतके सगळे लोक खोक्याला शोधण्यासाठी, जो सुरेश धस यांचा जो खोक्या आहे त्याला शोधण्यासाठी प्रयागराजपर्यंत पोलीस जाऊन त्याला शोधत असतील तर हा कोरटकर का सापडत नाही? आणि कोरटकरला फडणवीस चिल्लर म्हणतात, पण फडणवीस यांच्यासोबतच त्याचे बहुतेक फोटो आहेत, बरेच. कोरटकर हा फडणवीसांचा अत्यंत खास माणूस आहे आणि त्याच वेळी त्याला त्यांनी चिल्लर असं संबोधून कुठंतरी कमी आहे असं दाखवलं. मात्र त्या कोरटकरकडे तो एक साधा पत्रकार आहे, त्याचं एक चॅनल सुद्धा आहे आणि त्याच्याकडे इतकी मोहमाया आहे आणि इतक्या टॉपच्या लेवलच्या लोकांना तो भेटतो की जे पी नड्डा, अमित शहा यांच्याबरोबर त्याचे फोटो आहेत. आणि फोटो असणं महत्त्वाचं नाही आहे, फोटो कुणीही घेऊ शकतो, चिल्लर माणूससुद्धा घेऊ शकतो. हे जरी मान्य केलं तरी त्याच्याकडे गाड्या ज्या आहेत त्या देखील घोटाळे बहादर लोकांच्या गाड्या आहेत. तो जो ज्या वापरतो त्या अतिशय महागड्या गाड्या आहेत. एक पत्रकार, एक यूट्यूबर किंवा यूट्यूब चॅनेलवरती असलेला पत्रकार इतक्या महागड्या गाड्या कशा घेऊ शकतो हा एक प्रश्न आहे. तरीसुद्धा Devendra fadnavis यांचा कोरटकर हा निकटवर्ती आहे. स्वतःवरती आल्यानंतर कोरटकरला चिल्लर संबोधून हा विषय बाजूला ठेवला. मात्र दुसऱ्या बाजूला जर इतर धर्मीय व्यक्ती असती तर महाराष्ट्रात आज काय वातावरण असतं याची नुसती कल्पना केली तरी अंगावर काटे येण्यासारखी परिस्थिती आहे. या महाराष्ट्रात beed मध्ये वंजारी विरुद्ध मराठा वाद पेटलेला आहे. ठिकठिकाणी छोट्या जातीविरुद्ध मोठ्या जातींची भांडणं ही चालू आहेत. हिंदू मुस्लिम हा वाद तरी जोरातच, एकदम जोरात चालू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मुद्दे आहेत, कुठं अतिक्रमण आहेत, कुठं आणखी काय आहे आणि त्यामध्ये halal झटकाची फोडणी, असा महाराष्ट्र सगळा अस्थिर झालेला आहे. कुठेही शेतकऱ्यांच्याबद्दल विचार होताना दिसत नाही, नोकरदारांच्याबद्दल विचार होताना दिसत नाही. अनेक लोकांचे ढिगाणं कर्ज झालेले आहेत, आत्महत्या करत आहेत लोक. आणि अशा वेळी कुठल्याही महत्त्वाच्या मुद्द्याला हात न घालता जे काही कामाचंच नाही आहे अशा गोष्टींना प्राधान्यक्रम देण्यात येतोय. कुठेतरी रस्ता जो शक्तिपीठ आहे त्या शक्तिपीठला पॅरलल रस्तेसुद्धा असताना सुद्धा तो रस्ता या महाराष्ट्राच्या माथी मारला जातोय. अशा वेळी ही जी काही मंडळी आहे भाजपची, ह्या लोकांनी आज रोजी जे आपल्या देशात वातावरण आहे, दोन हजार तेरा चौदा पूर्वी जे वातावरण होतं आणि आजचं वातावरण हे जर कम्पेअर केलं तर महाराष्ट्र कुठून कुठपर्यंत आला आहे हे ह्याचं जर अवलोकन केलं तर भयानक वाईट वाटावी अशी परिस्थिती आहे. कर्जाचा बोजवारा ओढलेला आहे महाराष्ट्रावरती, भरपूर असं महाराष्ट्राच्या डोक्यावरती भरपूर कर्ज ह्या भाजप शासनानं करून ठेवलेलं आहे.
त्यामुळं आता महाराष्ट्र राज्य जे काही पूर्वी अभिमानास्पद असं नाव होतं, नंबर एकचं राज्य, ते काही फार काळ राहिलेलं नाही आहे. आज कुठंतरी महाराष्ट्र खाली गेलेलं आहे आणि गुजरात पुढं चाललेलं आहे. गुजरात पुढं जावं जाऊ नये अशी आमची भावना नाही, मात्र भाजपने आपल्या राज्यातील जे काही उद्योगधंदे होते ते सगळे गुजरातला शिफ्ट केले आणि महाराष्ट्राला पद्धतशीर मागं आणलं. आणि महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री म्हणत होता की यापेक्षा मोठा उद्योगधंदा किंवा प्रोजेक्ट आम्हाला मोदीजी देणार आहेत. अत्यंत घाणेरड्या ज्या काही रिफायनरी रिफायनरीसारखे घातक प्रकल्प असतात ते महाराष्ट्राच्या वाटेला येतात आणि जे चांगले प्रोजेक्ट असतात ते गुजरातच्या वाटेला जात असतात. त्यामुळे गुजरात हा पुढे गेलेला आहे, ते घालवायला देखील भाजप शासन समोर आहे. आणि ह्या महाराष्ट्रातली जनता जर महायुतीला निवडून देत असेल बहुमतानं, तर महायुतीने देखील त्यामध्ये लोक महायुतीची सुद्धा काही चूक नाही. महाराष्ट्रातील लोकांनाच असं वाटत असावं की गुजरातमध्ये आपल्या राज्यातील हे प्रोजेक्ट्स जावे असं वाटत असावं महाराष्ट्रातील लोकांना. असंच एकंदरीत आता सध्या वातावरण वाटतं आहे. महाराष्ट्र कुठून कुठंपर्यंत आलाय या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं ती मतं कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा. धन्यवाद. Thank you.